मित्रांनो, टू बी एच के व थ्री बी एच के आकारमान असलेले हे आर सी सी बंगलो, सभोवताली शांत व निसर्गरम्य असे वातावरण, तसेच railway station, Mumbai Goa highway मार्केटपासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर, अंतर्गत डांबरी रस्ते, स्ट्रीट लाईट व लहान मुलांसाठी व सिनियर सिटीजन लोकांसाठी प्रशस्त असे मोकळे लॉन गार्डन या सर्व सुविधांयुक्त आजचा आपला हा बंगलो प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, येथे तुम्हाला टू बी एच के व थ्री बी एच के आकारमान असलेले आर सी सी बंगलो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. येथे तुम्ही होम लोन घेऊन देखील हे बंगलो खरेदी करू शकता. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनपासून आपला प्रोजेक्ट मोजून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. येथे असलेल्या बंगलोच्या किमतीबद्दल आम्ही संपूर्ण माहिती आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.